संत गुणवंत महाराज यांची एकतीसवी पुण्यतिथी लाखनवाडी येथे साजरी होत आहे. अ, सातपुत्याच्या पायथ्याशी असणारे श्री क्षेत्र गुणवंत महाराज यांचे संस्थान इथून मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ इथून भाविक भक्त येत असतात. तर त्याचा महोत्सवाचा आढावा आढावा आमच्या चॅनलवर आम्ही पूर्ण घेतला आहे. अ, लहान भाविक आहे, त्यांच्याशी विचारू. तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव सलोनी बिरजू इंगळे, राहणार पिंपळगव्हाण. माझी आई बाबांच्या गोष्टी सांगत असतात. मी माझ्या आईसोबत आलेली आहे. दोन तीन वर्षा दोन चार वर्षापासून मी इथे येते. इथं खूप आनंद वाटला.
लय दिवस झाले.
तुमचं नाव सांगा पहिले.
तर चंद्रकलाबाई भावराजी मोहोळ.
हा, तुम्ही किती वर्षापासून येता इथं?
लय दिवस झाले.
तुम्ही गुणवंत महाराजले पाहिलं काय?
हो.
तर मग तुम्ही त्यांचा अनुभव, ते गुणवंत महाराज काय करत होते ते सांगा बरं.
काहीच नाही करत. मॅट माणसाने.
सांगा सांगा.
आम्ही त्याला पाव, आम्ही भेव. आता भेव नाही लागत. आता पुण्य ताई गुणाबान लय दिली. मी आता चालली.
त्यांच्याशी बोलू आपण.
मी शरद समाधान बोदडे, राहणार जाफरापूर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. मी तेल्हाऱ्यावरून कमसे कम तीन ते चार दिवस झाले आम्हाला यायला. आतापर्यंत म्हणजे आम्ही पैदलच आलेलो आहोत आणि आता इकडून ट्रॅक्टरमध्ये जाणार. आम्हाला चार दिवस झाले येऊन.
अं, आपल्यासोबत गुणवंत महाराजचे भक्त, जुने भक्त आहेत, आ, त्याच्यासोबत आपण जाणून घेऊ त्यांचं काय माहीत आहे. तुम्ही बाबासोबत राहिले आहे का सोबत?
बाबासोबत राहिलो होतो मी.
बाबासोबतचा अनुभव सांगा मग तुमचा.
अनुभव आहे वा वा.
सांगा सांगा.
जागतिक समजा बाबा मारले जागतिक बाबा आपल्या मी तीन महिने तीन महिने होऊन झाले होते. तीन महिने एक लांगी खंदाचा भोका घेतला होता म्या.
हा हा.
लांगी खणल्या खणल्या लांगी खणून राहिलो तुम्ही. लांगी खणता खणता बाबाजी आले नऊ वाजता, डायरेक्ट नऊ वाजता आले. काका म्हणे तू काय करतो? मी म्हटलं बाबा मी लांगी खणून राहिलो. लांगी करता करता म्हणे बाबा काय म्हणे, मी म्हणे रोजचे बेमाऱ्या जंगलातले बेमाऱ्या बसवतो म्हणे, मला हेच काम आहे म्हणे, बेमाऱ्या बसवायचं म्हणे. नंतर म्हणे हे बसून सन्या मग जातो म्हणजे लाखनवाडीले, लाखनवाडीतून जाऊन सन्या मग जातो आठनेर आठनेर सातनेरले. मग एवढे शब्द बोलले बाबाजी. एवढे शब्द बोलल्यानंतर मग बाबाजी निघू लागले. निघू लागता लागता काही दूरपर्यंत गेले, दूरपर्यंत गेले, बाबा गायब झाले. असं झालं, गायब झाले. मग मी बाबाला पाहत जा, बा कुठे गेले कुठं नाही, कुठे गेले पाहत जा. मग मा माझ्या ध्यानी आलं का आपले गुणवंत बाबा होय, आपल्याला भेटीला आले ते वारल्यावर त्याच्या, असं झालं ते. मग नंतर अजून सांगतो मी, जागती मी समजा घरची गोष्ट आहे, कहाणी आहे घरची. म्हणजे बेमार होतो, थोडा बेमार असतो, बेमार होतोच मी. बाबाजवळ आलो, बाज नाही पहिले साप गुंडला, घरी गुंडला. शनिवार दिवस होता, मोठा होता, पाच सहा हात होता, गुंडला. गुंडल्यानंतर मग गुंडल्यानंतर नंतर मग माय आईले पाहिलं, वडिलांना पाहिलं, भावानं पाहिलं. पाहिल्यानंतर मग मला लागे ते थंड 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 लागल्या. मग नंतर मी पाय झटकला, पाय झटकला, मग तरी निघाले नाही ते. मग एक अर्धा कन अर्ध्या घंट्यानं बा छातीवर आले. छातीवर येऊन सन्या असे बाजूला झाले, बाजूला येऊन सन्या थोडे खा खाली उतरले तर गायब झाले. मग बा काय म्हणते नाही, मग माया अंगात आला, सवारी आली होती. सवारी आल्यानंतर मग घरात गेलो. घरात गेल्यानंतर सवारी आली. सवारीचा मग घरी आपल्या कापूरा नाही आणला होता आम्ही. जो कापूर भपके निघत जा बम निघाले तर दोन महिने कापुरा वास गेला नाही आपल्या नाकातला. असं झालं.
संदीप तायडे.
मा- आपल्यासोबत एक भाविक भक्त आहेत. अं, कुठून आले तुम्ही?
आम्ही कापूस निवड तसं आम्ही अंजनगाव सुजून आम्ही तीन दिवस लागले आम्हाला पालखीसोबत यायला.
हा, किती दिवसातून तुम्ही पालखी आणता इथं?
तसं आम्ही एकोणीस वर्षापासून पालखी आणून राहिलो. लाखनवाडी तीर्थ तीर्थक्षेत्र असं आहे की इथं आल्यावर मनाला शांती भेटते आणि बाबा सर्वांची इच्छा पुरी करते. जय जय गुणवंत.